कसा झाला बाजार चांगला झाला ना, ना? <laughs> एक मिनट बाजार कसा झाला आपला बाजार कसा झाला कसा झाला बरं आहे का चांगलंय कसा झाला आजचा आपला बाजार छान झाला ओ आठवडे बाजार कसा झाला आज काय बराय आवाज खाली आवाजात बोलत काय कसा झाला एक नंबर दिवाळी निमित्त खरेदी झाली आजचा आठवडे बाजार कसा झाला आपला एक नंबर आपला आजचा आठवडे बाजार कसा झाला साडेआठ वाजल्या तरी ग्राहक आज मात्र बाजारामध्ये आहे आजचा बाजार आपला कसा झाला हो आजचा बाजार कसा झाला आपला कसा झाला आजचा बाजार हडे आठ वाजल्या तरी ग्राहकांची गर्दी ही बाजारामध्ये आहे आजचा बाजार कसा झाला आपला हा

आजचा बाजार आपला कसा झाला पहा बाजारामध्ये पणत्या रांगोळी कसा झाला आजचा बाजार आपला आजचा बाजार कसा झाला आपला आजचा बाजार बरा झाला साडेआठ वाजले तरी ग्राहक आज बाजारामध्ये आहे दिवाळीनिमित्त आठवड्याचा बाजार हा अतिशय महत्वाचा आहे